मागील सहा दिवसापासून मराठा समाजाला सरकारने दिलेले कुणबी पत्र रद्द करा या मागणीसाठी कवाणा येथील दत्तात्रय अनंतवार हे उपोषण करत आहेत. सरकार त्यांच्या उपोषणाची दखल घेत नसल्यामुळे आज सकल ओबीसी समाजाच्या वतीने नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने ओबीसी समाज रस्त्यावर उतरला होता. शासनाने लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
रोको करण्यात आल्या आहेत, नेमक्या काय भावना आहेत?
दत्तात्रय अनंतवर काका येथील कवाने येथे उपोषणाला बसलेले आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या ओबीसीतून आरक्षण मराठा समाजाला देऊ नये आणि जे कुणबी मराठा ते त्यांनी ते जे खोटं काही नकल चालू आहे तर ते थांबलं पाहिजे, तात्काळ थांबलं पाहिजे. सात दिवस झाले त्यांच्या अन्नाचा कण सुद्धा त्याच्या पोटामध्ये नाही. आमचा संयम तोडण्याचा विचार करू नये. आम्ही ओबीसी बांधव एवढे संयमी आहोत, आम्हाला रस्त्यावर उतरायची त्यांना आज आम्हाला इथं येण्याची गरज आणली. आम्हाला कुठलं बी त्यांना आरक्षण भेटावा नाही भेटावा, आम्हाला कुठली काही आमची काही अपेक्षा नाही, त्यांना भेटावं, आता आमच्यातून देऊ नये. आणि आमच्या प्रत्येक बांधवाला जर आमच्या केसाला धक्का लागला तर आम्ही आमच्या महिला कमजोर नाही समजू नये आम्हाला. आम्ही आज फक्त इथं आम्ही दोघी तिघी जणी आलेले आहोत. सगळा मरा आमचा ओबीसी समाज रस्त्यावर उतरून काय करणार नाही आणि काय करेल हे तुम्ही समजून घ्या. कारण आम्ही आमचा संयम तुटला तर आम्ही काही करेल याचं काही सांगू शकत नाही. आणि आमच्या ओबीसी समाजाला कुठलाही धक्का नाही लागला पाहिजे, आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे. आणि तात्काळ शासनाने नोंद घेऊन तात्काळ शासनाने नोंद घेऊन आमच्या अनंतवार काकाची इथे येऊन आमचा काय समस्या आहेत, आमची एवढं मागणी समजून घ्यावी एवढी आम्ही विनंती करतो. आणि थांबतो.
एकच पर्व, एकच पर्व. आज एकवीस तारखेपासून आमरण उपोषणाला अनंतवार बसलेले आहेत. सरकारनं कुठेही आणखी दखल घेतली नाही. जर सरकार आमची ओबीसी समाजाची दखल घेत नसेल तर ह्या तर रास्ता रोको केला, याच्यानंतर असं भव्य आणि दिव्य करू. सरकारला आम्ही इथं आणण्याचा प्रयत्न करू. चाहे मुख्यमंत्री राव, उपमुख्यमंत्री राव, आमच्या या उपोषणाला भेट द्यायला तयार नाहीत. आमच्या गरीब समाजाची हे काही काळजी करायला तयार नाहीत. आज सात दिवसापासून अन्ना पाण्या वाचून आमचा अनंतवार तिथं बसलेला आहे. हे राग आम्हाला अति येत आहे. या सरकारनं जास्तीत जास्त जर लवकर नाही निर्णय घेतला तर आम्ही याच्या पुढे जेल भरो आंदोलन करू. गावागावामध्ये जाऊन सर्वांना सूचना देऊन सर्व पब्लिकला आम्ही मैदानात आणून या शासनानं याची ताबडतोब हे घेतली दखल घेतलीच पाहिजे.
तुम्ही बोला.
हदगाव तालुक्यातील
निघली का?
कवाना हदगाव तालुक्यातील कवाना या गावी आमचे ओबीसी बांधव दत्तात्रय पांडुरंग अनंतवार सात दिवसापासून आज उपोषणाला बसलेले आहेत आणि यांचं उपोषण हे मराठा समाजाची ओबीसीमध्ये जी घुसखोरी आहे ती घुसखोरी त्वरित थांबवावी यासाठी आहे. आजपर्यंत सात दिवसापासून शासनाने कुठे दखल घेतली नाही किंवा कुठला मोठा अधिकारी इथे भेटीसाठी आला नाही. इथे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांनी लवकर येऊन हा मुद्दा त्वरित निकाली काढायला पाहिजे, नाहीतर या परिसरातील संबंध ओबीसी बांधव आक्रमक होतील आणि राज्यभर याचे पडसाद फार वाईट उमटतील. यासाठी सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असा एक आक्रमक इशारा आम्ही सरकारला देऊ इच्छितो. जय ओबीसी.
Loknayak news.